नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका एकेकाळी टी आर पीमध्ये नंबर दोनच्या स्थानी होती. मात्र त्यावेळी या मालिकेमध्ये अभिनेत्री तेजस्वी प्रधान ही काम करत होती आणि काही दिवसांपूर्वी अभिनेत्री तेजस्वी प्रधान या मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला. म्हणजेच तेजस्वीने ही मालिका सोडली आणि त्यानंतर आपल्याला मुक्ताच्या भूमिकेत अभिनेत्री स्पर्धा ठिगळे ही दिसली. मात्र तेजस्वीने जशी ही मालिका सोडली तसा या मालिकेचा टी आर पी जो कोसळला तो कोसळतच गेला आणि परिणामी आता स्टार प्रवाह चॅनलने या मालिकेबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. म्हणजेच ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. तेजस्वी प्रधानने मालिका सोडल्यानंतर प्रेमाची गोष्ट मालिकेला मिळालेला हा दुसरा सर्वात मोठा धक्का आहे, कारण मुक्ताच्या मालिकेमध्ये प्रेक्षक हे स्पर्धाला स्वीकारायला तयारच नाहीयेत. त्यामुळेच आता ही मालिका बंद करावी लागत आहे. येत्या काही दिवसातच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी माहिती समोर आलेली आहे. तर तुम्ही तेजस्वी प्रधानने मालिका सोडल्यानंतर ही मालिका पाहायची का आणि प्रेमाची गोष्ट मालिका बंद होत आहे याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा.